जेव्हा हे बिल आणलं गेलं त्यावेळेस केरळमध्ये, रांचीमध्ये, कोचीमध्ये, कोची या शहरामध्ये देशामधले सर्व ऊर्जा मंत्री, सर्व राज्याचे ऊर्जा मंत्री त्यांनी कोची शहरामध्ये पियुष गोयल साहेबांनी बोलावले. हे याच्याकरता की त्यांनी त्या राज्यांनी या बिलाला मान्यता द्यायला पाहिजे. राज्याची संमती असणं याच्याकरता आवश्यक आहे की घटनेमध्ये नोंद केल्याप्रमाणे हा वीज हा विषय कॉन्करंट लिस्ट म्हणजे समवर्ती यादीमध्ये असल्यामुळं राज्याच्या मान्यतेशिवाय कोणताही कायदा विजेच्या बाबतीमध्ये पास होऊ शकत नाही. माननीय बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिताना जे मुद्दे टाकले त्याच्यामध्ये हा मुद्दा आहे की यांनी कॉन्क्रीट लिस्टमध्ये असल्यामुळं ते बदलता येणार नाही, म्हणून सर्व देशामधल्या ऊर्जा मंत्र्यांना त्यांनी तिथं बोलावलं आणि त्या परिषदेच्या समोर, त्या ऊर्जा मंत्र्यांच्या परिषदेसमोर देशामधल्या वीस हजार इंजिनियर्स आणि कर्मचाऱ्यांनी जबरदस्त जे आंदोलन त्या ठिकाणी केलं, त्यामुळं वीज पियुष गोयलला आमच्याशी चर्चा करण्याचं मान्य करावं लागलं आणि नंतर ते बिल काही पास होऊ शकलं नाही आणि पार्लमेंटमध्ये ते स्टँडिंग कमिटीकडे गेलं आणि त्या त्याच्यावर काही चर्चा झालेली नाही. हे दोन हजार अठरामध्ये झालं. पुन्हा दोन हजार वीस मध्ये हा प्रयत्न केला गेला. दोन हजार वीस मध्ये सुद्धा त्याच पद्धतीने आंदोलन झालं देशामध्ये आणि तो तो कायदा पार्लमेंटमध्ये पास होऊ शकला नाही. दोन हजार वीसच्या नंतर दोन हजार एकवीस मध्ये पुन्हा तो म्हणजे आतापर्यंत पाचदा दोन हजार बावीस मध्ये शेवटी दोन हजार एकवीस मध्ये आपल्या सर्वांना माहित असेल की दोन हजार एकवीस मध्ये संयुक्त किसान मोर्चानी जे जबरदस्त आंदोलन सिंधू बॉर्डरवर केलेलं आहे, त्या आंदोलनाच्या नंतर केंद्र सरकारनं जो करार संयुक्त किसान मोर्चाच्या बरोबर केला त्याच्यामध्ये या बिलाच्या बद्दल लेखी मान्य केलं की आम्ही त्या संदर्भामध्ये चर्चा केल्याशिवाय का पुढ असा कायदा आणणार नाही. प्रसारित केलेला आहे नऊ ऑक्टोबरला त्या कायद्याच्या विरोधामध्ये, कारण त्या कायद्याचा उद्देश या सर्व देशामधल्या ऊर्जा उद्योगाचं खाजगीकरण करण्याचा हा उद्देश आहे आणि ते खाजगीकरण आपल्या देशामधल्या पंच्याऐंशी ऐंशी नव्वद टक्के सर्वसाधारण जनतेकरता, कंझ्युमर्स करता, लोकांकरता, दुर्बल घटकांकरता, शेतकऱ्यांकरता हे खाजगीकरण अत्यंत धोकादायक आहे. त्याचे परिणाम आर्थिक रूपानं फार मोठे परिणाम आहेत. याकरता ही नॅशनल कोऑर्डिनेशन कमिटीनं आम्ही निर्णय घेतलेला आहे की या बिलाच्या विरुद्ध हा कायदा पार्लमेंटमध्ये पास होऊ नये म्हणून याच्या विरुद्ध संपूर्ण देशामधले वीज ग्राहकांच्या संस्था, कर्मचाऱ्यांच्या, इंजिनियरच्या संस्था, केंद्रीय कामगार संघटना, शेतकऱ्यांच्या संघटना, कारण एकट्या वीज कामगाराच्या आंदोलनानं हा काही कायदा बदलणार नाही, थांबू शकणार नाही. जोपर्यंत सर्व कंझ्युमर्स, सर्व देशामधले वीज ग्राहक, शेतकरी आणि बाकीच्या संघटना जोपर्यंत उभ्या राहणार नाही तोपर्यंत हा कायदा वापस होऊ शकणार नाही. आणि म्हणून जो कायदा लोकांच्या जनतेच्या विरुद्ध आहे, देशाच्या विरुद्ध आहे, सरकारच्या स्टेटच्या विकासकरणानं वीज चोरी थांबेल हा चुकीचा समज आहे. वीज चोरीच्या संदर्भामध्ये सरकारनं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये सेक्शन एकशे पस्तीस आणि एकशे छत्तीस प्रमाणे वीज चोरीच्या विरुद्ध ऑलरेडी आपण ॲक्शन घेऊ शकतो आणि दंडापासून कारावासापर्यंतच्या शिक्षा. कस्टमरच्या ज्या तक्रारी महाराष्ट्रामध्ये, मुंबईच्या प्रदेशामध्ये आहेत, त्या प्रदेशामधल्या तक्रारी ह्या खाजगी कंपनीचे जे मीटर्स लागलेले आहेत त्या ते मीटर्स जास्त गतिमान असल्यामुळं अनेक ठिकाणी सात पर्सेंट ते दहा पर्सेंटपर्यंत विजेची बिल लोकांना जास्त येत आहे. त्यावेळेस लोक त्या कंझ्युमर्सनी त्याचा आवाज उठवला पाहिजे, कंझ्युमर्सनी तक्रार करायला पाहिजे. उदाहरणार्थ आता नवीन नवीन जे प्रोजेक्ट होत आहेत त्या प्रोजेक्टमध्ये सुद्धा अनेकांच्या बिलामध्ये वृद्धी झालेली आहे आणि त्या, त्या वृद्धीच्या विरुद्ध जोपर्यंत ग्राहक उठ उठणार नाही, जोपर्यंत आम जनता उठणार नाही, तोपर्यंत थांबणार नाही. अदानीच्या विरुद्ध, त्या खाजगी कंपनीच्या विरुद्ध आपलं आंदोलन त्या लोकांनी केलं पाहिजे, तक्रारी केल्या पाहिजे, तेव्हा कुठं त्यातून साध्य होईल. त्याच्याकरता काही युनियन त्याच्याकरता जबाबदार नाही आहे. ह्या कंपन्यांचं नफा कमावण्याचं जे उद्दिष्ट आहे ते वाढल्यामुळे हे ह्या तक्रारी वाढायला लागलेल्या आहेत.
सर, एकूण वीज ग्राहकांची संख्या काय आहे?
महाराष्ट्रामध्ये एकंदर तीन कोटी सतरा लाख वीज ग्राहक वीज ग्राहक आहेत. तीन कोटी सतरा लाख सातशे बासष्ट वीज ग्राहक आहेत. त्याच्यापैकी दोन कोटी पंचवीस लक्ष सातशे लोकांकडे प्रीपेड मीटर लावण्याचा प्रयत्न चालू आहे. प्रीपेड मीटरचा उद्देशच असा आहे की पहिले ॲडव्हान्समध्ये पैसे घ्या, ॲडव्हान्समध्ये पैसे घ्या, म्हणजे तुम्ही किती वीज कन्झ्युम करणार आहे हे न पाहता ॲडव्हान्समध्ये पैसे घ्या आणि ॲडव्हान्सचे पैसे संपले की ताबडतोबीनं त्यांच्या सेंटरमधून ताबडतोबीने वीज बंद केल्या जाते. असे अनेक प्रकार मुंबईमध्ये तुम्ही बघताय.
सर, महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनीकडे किती ग्राहक आहेत, अदानीकडे किती ग्राहक आहेत, टाटाकडे किती ग्राहक आहेत, काय रेशो?
अदानीकडे किती ग्राहक आहे हे तर मी सांगू शकणार नाही, पण महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळामध्ये वितरण कंपनीमध्ये तीन कोटी सतरा लक्ष वीज ग्राहक आहेत. त्याच्यापैकी दोन कोटी पंचवीस लक्ष वीज ग्राहकांना स्मार्ट मीटर लावण्याचं त्यांचं लक्ष आहे. ते लोकांचा विरोध आहे त्याला.
सर, आपल्या सर आपल्या आंदोलनामध्ये ग्राहकांचे प्रतिनिधी आज नाहीत उपस्थित.
ग्राहकांचे प्रति ग्राहकांच्या प्रतिनिधी आहे ना, तुम तुमचा प्रयास प्रयास आहे, बाकीच्या संस्था आहेत ह्या आमच्या सोबत आहेत आणि बाकीच्यांना आम्ही सम्मिलित करण्याकरता ग्राहक पंचायत वगैरे आहेत यांना आम्ही विनंती करत आहोत की त्यांनी याच्यामध्ये सामील व्हायला पाहिजे, कारण हा आमचा एकट्याचा लढा नाही आहे.
प्रतिनिधी, ग्राहक प्रतिनिधी.
एकट्याच्या लढ्याने आम्ही परतू शकणार नाही आहे जोपर्यंत आम जनता आणि कंझ्युमर आमच्या सोबत येणार नाहीत आणि सर्व सेक्शन ज्यांच्यावर त्याचा परिणाम होणार आहे सेक्शन जुळणार नाही तोपर्यंत आपण त्याला वापस करू शकणार नाही. हा आमच्यापुढे मुख्य मुद्दा आहे.
सरकारने जर तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर तुमच्या आंदोलनाची पुढची दिशा काय असेल?
भोई सर, भोई सर.
आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे, पॉवर इंजिनियरच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे तीस तारखेला तीस तारखेला संपूर्ण देशामधले तीस तीस जानेवारीला संपूर्ण देशामधले इंजिनियर्स आणि कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी, आउटसोर्सिंगचे कर्मचारी ह्या बिलाच्या विरुद्ध जंतर मंतरच्या समोर आणि पार्लमेंटच्या समोर निदर्शनं करतील.
कुठल्या कुठल्या संघटना याच्यात सहभागी होऊ शकतात?
या यामध्ये देशामधल्या सर्व जितक्या संघटना इंजिनियर्सच्या आहेत, देशामधल्या सर्व संघटना ज्या अभियंत्यांच्या आहेत, ज्याच्या देशामधल्या सर्व संघटना ज्या म्हणजे लेफ्टच्या का असो की इंटकची असो की बी एम एसची असो, या सर्व संघटना त्या त्या त्याच्यामध्ये सामील होतील आणि त्यांची फार मोठी संख्या आहे. ज्या सांगितलं गेलं की सत्तावीस मिलियन कामगार कर्मचारी आहेत, याच्यामधले लाखोच्या रूपाने कर्मचारी त्या आंदोलनामध्ये सामील होतील.
भोई
अशा तक्रारी आपल्या माध्यमानं व्हायला पाहिजे.
भोई सर, तुमच्यासोबत किती संघटना या आंदोलनात सहभागी राहणार?
या सर्व संघटना आहेत की यांच्या
या या आंदोलनामध्ये आता हे देशपातळीवरचं आंदोलन आहे आणि या देशपातळीच्या आंदोलनावरती पूर्ण देशामधल्या सात प्रमुख संघटना यात सहभागी आहेत. महाराष्ट्रामध्ये ज्या सत्तावीस संघटना आहेत त्या या जेव्हा वीज कायदा संसदेमध्ये येईल तेव्हा आम्ही सत्तावीसच्या सत्तावीस संघटना याला विरोध करणार आहोत एकत्रितपणे. आणि याच्यासोबतच ज्या काही महाराष्ट्रातल्या वीज ग्राहकाच्या संघटना आहेत त्याच्यासोबत काही इंडस्ट्रीज आहे आणि इंडस्ट्रीचे काही जे मालक आहेत त्यांच्या संस्था आहेत यांच्यासुद्धा आम्ही चर्चा करणार आहोत.
लोकसभा आणि राज्यसभेतले जे खासदार आहेत, त्याच्यानंतर राष्ट्रपती नियुक्त जे काही खाद खासदार आहेत, या सर्व खासदारांना आपल्या संघटनांकडून सरकारच्या विरोधात काय निवेदन देण्यात येणार आहे काय?
निवेदन.
कारण आता हां हिवाळी अधिवेशनाची
नाही काय या अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मागच्या वेळेस दोन हजार एकवीस बावीसला जेव्हा विधेयक आलं तर देशातल्या सर्व खासदारांना आमच्या नॅशनल कोऑर्डिनेशन कमिटीनं निवेदन दिलं. त्याचा परिणाम असा झाला की देशातल्या तेरा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या विधेयकाला विरोध केला. पाचशेच्या वर स्टेक होल्डर जे आहेत शेतकरी संघटना त्यांनी सुद्धा विरोध केला आणि हजारो हजारो ग्राहकाच्या संघटनांनी सुद्धा त्याला विरोध केला आणि म्हणून केंद्र सरकारला ते बिल लोकसभेमध्ये पास केल्यानंतर सुद्धा ठेवल्यानंतर पास करता आलं नाही, स्टँडिंग कमिटीकडे पाठवावं लागलं. आता सुद्धा आम्ही देशातल्या आता जसं सांगितलं की देशातल्या पाचशेच्या वर शेतकरी संघटना, त्यानंतर ग्राहकाच्या संघटना, लोकप्रतिनिधी, राजकीय पक्ष यांचे एक संमेलन आम्ही चौदा डिसेंबरला दिल्लीला बोलवलेलं आहे. त्यामध्ये देशभरातले सगळे खासदार, विरोधी पक्षाचे, सत्ताधारी पक्षाचे खासदार, विविध पार्टीचे लोक, सगळे राजकीय पक्षाचे यांना आम्ही आमंत्रित करून आमची भूमिका हे मांडणार आहे. कारण हे जे विधेयक आहे हे देशामधल्या चौवेचाळीस ज्या वीज कंपन्या आहेत त्या वीज कंपन्या नेस्तनाबूत करण्याकरता आणि तेरा खाजगी कंपन्या ज्या वितरणामध्ये काम करतायत त्यांना बढावा देण्याकरता हे सगळं चाललेलं आहे.
जर सरकारने विधेयक पारित करायचं ठरवलं आणि ते जर लोकसभा आणि राज्यसभेमध्ये जम जमलं नाही सरकारला, तर राष्ट्रपतींकडून ते अध्यादेश काढू शक शकतात. हे तर सरकारच्या हातात आहे. मग पुढे काय राहील?
नाही, तसं तसं सरकार एवढी हिंमत करणार नाही, कारण M T N L B S N सारखं नाही आहे. हे वायर नेटवर्क आहे आणि वायर नेटवर्कमध्ये एवढी हिंमत करून उद्या देशातले वीज कामगार जर संपावर गेले तर अभूतपूर्व परिस्थिती निर्माण होईल. एकदा जर एका राज्यामध्ये ग्रीड फेल झालं तर पूर्ण देशावरती त्याचा परिणाम होतो. आपण बघितलं, मोदीजींनी सांगितलं होतं की लाईट बंद करा पूर्ण देशामध्ये एक मिनिट, दोन मिनिट, पाच मिनिट, त्याचा परिणाम ग्रीड फेल होणार. जेव्हा हे गेलं, आम्ही हेच सांगत होतो की एका वेळेत जर पूर्ण देशातले लाईट बंद केले त्याचा परिणाम ग्रीडवर होणार आणि म्हणून सरकारला तो निर्णय बदलावा लागला. असं होत नाही आणि असं करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही हे जनतेची लढाई आहे वीज ग्राहकासाठी, आमच्या काही आर्थिक मागण्या नाही आहे कर्मचारी अभियंत्याच्या. हे प्रश्न आहे की हा देशाच्या जनतेच्या मालकीचा उद्योग आहे आणि करोडो अब्जो रुपयाची जी संपत्ती आहे जनतेची, हिची लूट होणार आहे आणि ही वाचली पाहिजे, याकरता आमची ही लढाई आहे.
मग तुम्ही सरकारला चतुर्सीमे आत कोणत्यात असं तुम्हाला वाटत नाही का?
काय
चतुर्सीमेच्या आत सरकारला कोणत्यात असं वाटत नाही का?
सरकारला कोंडत नाही आम्ही, आम्ही फक्त लोकांकरता रिलीफ मागतो आहोत.
नाही, लोकांकरता आहे.
त्यांनी विचार केला पाहिजे, त्यांनी विचार केला पाहिजे म्हणून आम्ही मांडतो आहोत.
Thank you sir.